भारतातील मुघल साम्राज्याचा इतिहास खूपच रंजक आहे, पण आज आम्ही तुम्हाला मुघल साम्राज्याच्या अशा काही राजकन्या आणि राण्यांबद्दल सांगणार आहोत ज्या केवळ प्रेरणादायी व्यक्तीच नाही तर त्यांनी मुघल इतिहासात आपलं नाव देखील कोरलंय. त्यातील पहिलं म्हणजे गुलबदन बानो बेगम. गुलबदन बानो बेगम या राणीने हुमायूननामा हा ग्रंथ लिहिला. या पुस्तकात तिने सम्राट हुमायून आणि हुमायूननामामधील त्यांच्या कारकिर्दीतील योगदानाबद्दल सांगितले. गुलबदनचा जन्म तसा 1523 मध्ये अफगाणिस्तानच्या काबूलमध्ये झाला. तिला मुघल इतिहासाची लेखिका देखील म्हटलं जातं. दुसरी म्हणजे मासूम सुलतान बेगम. मासूम सुलतान बेगम ही एक मुघल राजकुमारी आणि पहिला मुघल सम्राट बाबरची धाडसी मुलगी होती. हुमायून नामामध्येही तिच्या नावाचा उल्लेख आढळतो. तिचा जन्म काबूलचा आणि तिथे तिने अनेक पराक्रम देखील गाजवले होते. यानंतर म्हणजे Nur Jahan. मुघल साम्राज्यातील बुद्धिमान स्त्रियांचा विचार केला तर त्यात नूरजहानचं नाव न घेणं अशक्यच, कारण ती मुघल सम्राट जहांगीरची पत्नी होती आणि तिने मुघल राजवटीत महत्त्वाची भूमिका बजावली होती. Nur Jahan एक सुंदर आणि बुद्धिमान महिला होती. इसवी सन 1611 मध्ये जहांगीरशी तिचा विवाह झाला. लग्नानंतर मुघल साम्राज्याची राणी आणि जहांगीरची बेगम बनली. या काळात तिने अनेक सामाजिक कामं देखील केली. तिची लोकप्रियता तेव्हा इतकी होती की त्या काळात नाण्यांवर देखील तिचं नाव कोरलं गेलं होतं. यानंतर चौथी म्हणजे आराम बानो बेगम. आराम बानो बेगम ही एक मुघल राजकन्या होती. तिचा जन्म 22 डिसेंबर 1584 मध्ये झाला. ती अकबर आणि बीबी दौलत शाद यांची सर्वात धाकटी मुलगी. आराम बानो बेगम यांना हरम की तितली देखील म्हटलं जायचं, कारण ती केवळ सुंदरच नव्हती तर तिच्या वडिलांच्या विरोधात जाण्याचं धाडसही तिच्यात होतं. मानबाई. मानबाईचं नाव मुघल इतिहासातील शक्तिशाली आणि बुद्धिमान स्त्रियांमध्ये आवर्जून घेतलं जातं. तिने एका मुस्लिम मुघल सम्राटाशी लग्न केलं होती. मानबाई इतकी धाडसी होती की तिला the royal lady असं देखील म्हटलं जायचं. जहांगीरच्या कारकिर्दीतही तिने महत्त्वाची भूमिका बजावली होती, मात्र काही कारणास्तव तिने आत्महत्या केली. सलीमा सुलतान बेगम. मुघल इतिहासातील सर्वात लोकप्रिय आणि शक्तिशाली राण्यांमध्ये सलीमाचं नाव आवर्जून घेतलं जातं. या राणीचा जन्म 23 फेब्रुवारी 1539 मध्ये झाला. सलीमा या अतिशय शुद्ध मनाच्या आणि सच्च्या व्यक्ती होत्या. त्यांनी अकबराला सुद्धा अनेकदा त्यांच्या कारकिर्दीत मदत केली होती. 15 डिसेंबर 1612 मध्ये तिचं निधन झालं. आग्रा येथे तिची कबर असल्याचं बोललं जातं. याशिवाय मुघल साम्राज्यातील अनारकली, जोधाबाई अशा अनेक स्त्रिया झाल्या ज्यांची नावं ही इतिहासाच्या पानावर कोरली गेली आहेत.